नमस्कार, आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग म्हणजेच राज्य शैक्षणिक संशोधन व परिशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीचे एक पत्र आहे. या पत्राचा विषय आहे की राज्यभरामध्ये आपल्याला सर्वांना माहीत आहे, मूल्यवर्धन उपक्रमासाठी आपण प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, मूल्यवर्धन प्रशिक्षण थ्री पॉईंट झिरो. या पत्राचा विषय आहे मूल्यवर्धन उपक्रमासाठी तासिका नियोजन उपलब्ध करून देण्याबाबत. व्हिडिओमध्ये आपण नक्की आपण जे मूल्यवर्धन प्रशिक्षण घेतलेलं आहे त्याची मूल्यवर्धन उपक्रमासाठीची जी तासिका आहे ते शाळेमध्ये केव्हा आयोजित करायची आहे याविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहात. आपणा सर्वांना माहित आहे, मूल्यवर्धन अंमलबजावणीविषयी शासनाचा शांतीलाल मुथा फाऊंडेशन यांच्या समवेत एक सामंजस्य करार झालेला आहे, जो की अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी, आणि त्यानुसार आपल्याला शाळेमध्ये आता मूल्यवर्धन उपक्रम राबवायचे आहेत. तर उपरोक्त विषयान्वये पहा, मूल्यवर्धन अंमलबजावणीविषयी शासनाच्या शांतीलाल मुथा फाऊंडेशन समेत दिनांक अठ्ठावीस चार दोन हजार पंचवीस रोजी जो सामंजस्य करार झालेला आहे त्या अनुषंगाने आपल्याला समग्र शिक्षा दोन हजार पंचवीस मध्ये प्रकल्पासाठी मान्यता मिळाली आहे. तर मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो कार्यवाहीच्या पहिल्या टप्प्यात सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्याच्या सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांमध्ये याची अंमलबजावणी करायची आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, मूल्यवर्धन थ्री पॉईंट झिरो हे जे आपण प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि हा जो आपल्याला उपक्रम घ्यायचा आहे ते राज्याच्या सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यासाठी मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमामध्ये या उपक्रमाची अंमलबजावणी होणार आहे. आणि त्या अनुषंगाने या शाळेतील सर्व शिक्षकाचे प्रशिक्षण आपण राज्यस्तर, जिल्हास्तर आणि तालुका आणि केंद्र स्तरावर आयोजित केलेलं आहे. तर संदर्भ तीन नुसार प्रत्यक्ष शिक्षकाचे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर मूल्यवर्धन उपक्रम प्रत्यक्ष वर्गामध्ये राबविणे आपल्याला आवश्यक आहे. आणि त्यासाठी आपण पहा आता कोणत्या तासिकेचा यासाठी उपयोग करून घ्यायचा आहे, तर त्यासाठी आनंदायी शनिवार, कला शिक्षण, कार्यानुभव व शारीरिक शिक्षण यापैकी कोणत्याही दोन तासिका प्रत्येक आठवड्याला मूल्यवर्धन उपक्रमासाठी इयत्तानिहाय देण्यात याव्यात किंवा शक्य झाल्यास शाळांनी त्यांच्या स्तरावर शाळेच्या वेळेव्यतिरिक्त दोन तासिका उपलब्ध करून द्याव्यात. तर आपल्याला आठवड्यामध्ये मूल्यवर्धन उपक्रमासाठी दोन तासिका घ्यायच्या आहेत आणि त्यासाठीचा वेळ जो असणार आहे किंवा त्यासाठी जी तासिका असणार आहे ती आनंदायी शनिवार असेल, कला शिक्षण असेल, कार्यानुभव किंवा शारीरिक शिक्षण हे जे विषय आहेत या कोणत्याही विषयापैकी आपल्याला दोन तासिका प्रत्येक आठवड्याला मूल्यवर्धन उपक्रमासाठी घ्यायचा आहे. आणि जर शक्य झालं तर शाळेच्या व्यतिरिक्त देखील आपण दोन तासिका मूल्यवर्धन उपक्रमासाठी घेऊ शकतो. उपरोक्तप्रमाणे सन दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये राज्याच्या सर्व शासकीय स्थानिक स्वराज्य संस्था आणि अनुदानित असलेल्या इयत्ता पहिली ते आठवीच्या मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमाच्या सर्व शाळांना सदर मूल्यवर्धन उपक्रमासाठी तासिका नियोजन करण्यासाठी आपल्या स्तरावरून कळवण्यात यावे, अशा प्रकारे या पत्राचा विषय आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूल्यवर्धन प्रशिक्षण थ्री पॉईंट झिरो घेतल्यानंतर प्रत्यक्ष मूल्यवर्धन उपक्रम आपल्या शाळेमध्ये केव्हा राबवायचा आहे, त्यासाठी कोणत्या तासिका आपण घेऊ शकतो याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.